नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ऑफिसर Vishal Jagtap या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण जे Mahatransco LDC result आहे त्याच्यावर काहीतरी बोलणार आहोत. म्हणजे रिझल्ट लवकर कसा येईल किंवा त्याच्यावरती काय पावलं उचलायची असेल की तुम्हाला समोर तर दिसतच असेल की आपण काय करणार आहोत. मग फक्त स्टेप बाय स्टेप समजून घ्या, काही गोष्टी आहेत की तो रिझल्ट लवकर येण्यासाठी मदत करेल आणि तो रिझल्ट तुम्हीच लावणार आहात, त्यांच्यावरती वाट बघत बसायची नाही आपल्याला की ते कधी लावतील वगैरे. सर्वप्रथम मी हे सांगतो की जर तुम्हाला आपल्या चॅनलचे अपडेट वगैरे आवडत असतील की आपल्या चॅनलवरती जे काही आपण स्टडी मटेरियल वगैरे पोहोचवतो ते जर तुम्हाला आवडत असेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि एक लाईक नक्की ठोका मित्रांनो, एक लाईक नक्की ठोका. लाईक केल्याने मला पण समजतं की म्हणजे मला पण मोटिवेशन भेटतं की तुमच्यासाठी मी बऱ्याच अपडेट वगैरे मी कलेक्ट करत असतो काही सोर्सेस आहे त्यांच्याकडून, त्यामुळं ते जे काही सोर्सेस मला सांगतील त्याच्यानुसार मी तो हे व्हिडिओ वगैरे <clears throat> बनवत असतो. पण याच्यामध्ये कसं आहे, आता हे यूट्यूब प्लॅटफॉर्म असल्यामुळं काही गोष्टी मी तुम्हाला उघड उघड सांगू शकत नाही, तो वेगळाच भाग आहे. पण ठीक आहे, मी जे काही सांगतो त्याच्यामध्ये तुम्ही खात्री बाळगा की ह्या गोष्टी असतील आणि त्या बऱ्यापैकी तुम्हाला म्हणजे मी ऑथेंटिक माहिती किंवा जे काही पावले त्याच्यासाठी उचलावे लागतील ते तुम्हाला मी योग्यच मित्रांनो सांगेन. त्यामुळं सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अपडेट येत राहतील. आता बघा, आता मेन मुद्द्याला सुरुवात करूयात आपण. बघा, LDCचा जो रिझल्ट आहे तो पेंडिंग आहे, तुम्हाला माहितीच आहे. दुसरी गोष्ट, त्यांनी एक नोटीस दिलं होतं है ना, नोटीस दिलं होतं. ते नोटीस कशामुळे दिलं होतं तर आपण कंटिन्यू त्यांना कॉल वगैरे करत होतो. कॉल केल्यामुळे त्यांना असं समजलं की खरंच मुलं रिझल्टची वाट बघतात आणि मोठ्या प्रमाणात मुलं कॉलिंग वगैरे करत आहेत, हे त्यांना समजलं. आता हे समजल्यानंतर त्यांनी काय केलं, एक नोटीस काढलं आणि त्या नोटीसमध्ये सांगितलं की ॲडमिनिस्ट्रेटिव्ह कारण आहे. बघा, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह कारण आहे तर ते त्याच्यासाठी आम्ही रिझल्ट काय करतो, डिले करतो आहे है ना. म्हणजे असंही नाही की बाबा कुठं पूर आला किंवा पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली म्हणून विद्यार्थी एक्झामला वगैरे येत नाही आहेत किंवा एक्झाम डिले करताय, बरोबर. ही तर एक्झाम नव्हती, बरोबर. मला सांगा, 1 ऑगस्ट नाही आहे हा काय 1 ऑगस्ट नाही आहे की पूर आला आहे किंवा आता तुम्ही बघताय की महाराष्ट्रात काय परिस्थिती आहे पुराची वगैरे, म्हणून एक्झाम डिले करतोय आम्ही, पुढं लावतोय. तुम्हाला इंटरनली तुम्हाला डायरेक्ट रिझल्ट द्यायचा आहे, तर तुम्ही तो रिझल्ट ॲडमिनिस्ट्रेटिव्ह कारणासाठी तुम्ही पाठीमागे ठेवताय, म्हणजे हे तुमचं कारण आहे, हे आम्ही मान्य करतो. मग ते कारण आहे तर तुम्ही आता मला सांगा, जे IBPS आहे, IBPS, तुम्हाला ही गोष्ट माहीत असेल मित्रांनो की IBPS आहे ना, ज्यावेळेस म्हणजे ज्यावेळेस तुम्ही पेपर देता आणि तो पेपर सबमिट होतो, सबमिट होतो त्यावेळेस तुमचे तिथल्या तिथं मार्क बी समजू शकतात. म्हणजे असं नाही की आता ते डायरेक्ट आपल्याला मार्क दिसत नाहीत, हा भाग वेगळा आहे, पण तो अल्गोरिदम असेल किंवा तो फॉर्म्युला त्यांनी असा बनवला की ज्यावेळेस म्हणजे एखादा विद्यार्थी टेस्ट सबमिट करतो त्यावेळेस ती मार्क IBPSला लगेच समजतात कुठल्या मुलाला किती पडले. मग नंतर ना ते नॉर्मलायझेशन वगैरे हे भरपूर सारे फॅक्टर त्याच्यामध्ये येतात. त्यामुळं म्हणजे ही आपण शक्यता वर्तवतोय की रिझल्ट एवढा लेट करायचं कारण काहीच नाही आहे. हां, जर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह कारण असेल तर ते तुम्ही अजून एक नोटीस द्या आणि त्याच्यामध्ये सांगा की काय एक्झॅक्ट कारण आहे, पूरजन्य परिस्थिती आहे ना, किंवा भूकंप वगैरे आला आहे, भूकंप आलेला आहे म्हणून आम्ही रिझल्ट देत नाही आहे, कारण जो रिझल्ट तयार आहे त्याला आम्ही स्पर्श करू शकत नाही आहे ना, कारण भूकंप आला आहे का पूर आला आहे, पूर आल्यामुळं आम्ही स्वतःला वाचवण्यासाठी प्रयत्न करतो आहे म्हणून आम्ही रिझल्ट देऊ शकत नाही. म्हणजे ह्या बऱ्याच गोष्टी आता विद्यार्थ्यांचे जे मला टेलिग्रामला मेसेज वगैरे येतात त्याच्यानुसार खरंच म्हणजे मला एक वाईट वाटतं त्या गोष्टीचं की मेसेज वगैरे मुलं करतायत, एन्झायटी खूप आहे मुलांमध्ये की रिझल्ट आला पाहिजे. मलाही वाटतं की रिझल्ट लवकर आला पाहिजे आणि आपण रिझल्टची सिच्युएशन बघतोय की आता सध्याला परिस्थिती काय घडते, त्यामुळं म्हणजे थोडंसं वाईट वाटतं की जी पुढं म्हणजे कोणती कंपनी असेल किंवा जे काय असेल त्यांनी लवकरात लवकर रिझल्ट लावला पाहिजे, पण तसं होत नसल्यामुळे आपण याच्यावरती व्हिडिओ वगैरे बनवतो आहे आणि ते त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहे. आता बघा तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, प्रेशर कंटिन्यू बनवून ठेवायचं आहे, कॉलिंग थांबवायचं नाही अजिबात, कारण त्याच कॉलिंगमुळे एक प्रभाव पडला मग त्यांनी पब्लिक नोटीस काढलं. हे तुम्ही लक्षात ठेवा, हे तुमच्यामुळं झालं आहे, हे कुठल्या एका टीचरमुळं किंवा कोणी हे केलं म्हणून नाही झालं, हे फक्त जेवढे LDCचे विद्यार्थी आहेत त्यांच्यामुळे हे झालं, हे लक्षात ठेवा. म्हणजे हे मान्य करावं लागेल, कोणत्या एक टीचरचा हे नाही आहे, आमचा फक्त त्यात काय वाटा आहे की तुम्हाला डायरेक्शन देणं की काय करायचं आहे, बरोबर. तुम्हाला रिझल्टची वाट बघायची नाही, हे लक्षात घ्या, रिझल्टची वाट बघायची नाही, रिझल्ट खेचून आणायचा आहे, रिझल्ट खेचून आणायचा आहे. तिथं काय अशा गोष्ट नाही की पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली, भूकंप आला आहे, वादळी वारे सुटल्यात किंवा काय झालं, अशातला भाग नाही, इंटरनल गोष्ट आहे. रिझल्ट लावला पाहिजे, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह कारण आहे तर ते कोणतं कारण आहे ते पण आम्हाला सांगितलं पाहिजे. असं मेल वगैरे कॉलिंग करून तुम्ही त्यांना विचारून घ्यायचं आहे मित्रांनो. त्यामुळं काय होईल की अजूनही प्रेशर त्यांच्यावरती बिल्डअप होईल आणि रिझल्ट लावण्याचे ते प्रयत्न करतील. नाहीतर आपण नुसतीच वाट बघेन, त्यांनी एक नोटीस पाठवलं आहे मग शांत बसायचं, शांत नाही बसायचं आपल्याला. पोलाइटली हे नीट लक्ष द्या. काय काय जण ॲग्रेसिव्हली विचारताल तर ते चुकीचं आहे. पोलाइटली विचारायचं की मॅडम असतील पुढे, सर असतील, कोणीही असो, की सर मॅडम प्लीज आम्हाला सांगा, एक पब्लिक नोटीस आलं होतं तर त्याच्यामध्ये असं लिहिलं होतं की ॲडमिनिस्ट्रेटिव्ह कारणास्तव आम्ही रिझल्ट देऊ शकत नाही. मग ते कोणतं ॲडमिनिस्ट्रेटिव्ह कारण आहे की एवढा मोठा रिझल्ट तुम्ही थांबवलेला आहे आणि भरपूर सारे विद्यार्थी त्याची वाट बघत आहे, तर असं किती मोठं कारण आहे किंवा काय कारण आहे, है ना, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह कारण काय आहे. IBPSनं तर रिझल्ट दिलेला आहे, तर ते कोणतं एवढं मोठं कारण ॲडमिनिस्ट्रेटिव्ह तुमच्याकडे आहे तर तो ते तुम्ही आम्हाला सांगा. आणि जर नसेल तसं काय तर रिझल्ट लवकरात लवकर लावा, है ना. किंवा अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत की तुमचा अभ्यास वगैरे होत नाही, एका रिझल्टवर भरपूर मुलं थांबलेले आहेत की एक रिझल्ट लागेल कारण माझा अभ्यास चांगला झाला होता, मला चांगली मार्क पडतील, आणि असे विद्यार्थी त्याच्यामध्ये आहेत किंवा ते थांबले होते. जेणेकरून काय होतं मित्रांनो, आता याच्यामध्ये काय होतं की जो 100% प्रयत्न करणारा विद्यार्थी आहे, 100% त्यांनी प्रयत्न केल्यात आणि पुढं जाऊन जर एक्झाममध्ये म्हणजे काही चुकीच्या गोष्टी घडल्या, आपण देव करू आणि असं न हो, पण समजा घडल्या तर मग जो हुशार विद्यार्थी आहे किंवा ज्याला चांगले मार्क पडणार होते त्याला न्याय भेटत नाही मित्रांनो, त्याला न्याय भेटत नाही, तो न्याय मिळाला पाहिजे. मग तो काय डिप्रेशनमध्ये जातो, मी एवढा अभ्यास केला होता किंवा मग म्हणजे बऱ्याचशा गोष्टी त्याच्यामध्ये येतात. त्यामुळं आमची एकच मागणी आहे की आम्हाला लवकरात लवकर रिझल्ट लागला पाहिजे. त्याच्यासाठी विद्यार्थ्यांनो तुमची साथ हे प्रचंड महत्त्वाचे आहे. तुमच्या साथीनं काय होणार आहे तर आपला रिझल्ट लवकरात लवकर येऊ शकतो. प्रेशर बनवून ठेवायचं आहे, रिझल्टची वाट बघायची नाही, रिझल्ट खेचून आणायचा आहे. कॉलिंग असेल किंवा मेल असेल करत कंटिन्यू राहायचं आहे की रिझल्ट लावा, रिझल्ट लावा वगैरे वगैरे, ह्या सर्व गोष्टी करायच्या आहेत. मी तर तुमच्यासोबत आहे, तुम्ही जास्त हे करू नका, म्हणजे टेन्शन घेऊ नका. फक्त एक सही डायरेक्शनमध्ये आपल्याला मागणी करायची. मी तुमच्यासोबत आहे. जे काही मला इंटरनली वगैरे कुठूनही मला हे भेटेल, माहिती भेटेल, अपडेट भेटेल, तसं मी तुम्हाला नक्की 100% सांगेन की काय ते अपडेट वगैरे असेल. पण तोपर्यंत जे मी सांगतोय तुम्हाला ते फक्त पोलाइटली करत राहा, है ना. आपल्याला मला असं वाटतं की आपल्याला येणाऱ्या 15 दिवसामध्येच रिझल्ट बघायला भेटेल. त्यामुळं जे काय करताय ती पोलाइटली करत राहा मित्रांनो. ठीक आहे, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये मित्रांनो. धन्यवाद.